ही धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील इंदोर येथे घडली आहे. एका 9 महिन्यांच्या निष्पाप चिमुकलीची तिच्याच आईने निर्घृण हत्या केल्याचा प्रकार समोर आला आहे. आरोपी आई वर्षा चव्हाण हिने घराच्या अंगणात असलेल्या पाण्याच्या टाकीत चिमुरडीला बुडवून ठार मारले. नंतर कोणाला संशय येऊ नये म्हणून टाकीचे झाकण बंद करून त्यावर पाण्याची मोटार ठेवली. प्रथम पोलिसांना वाटले की अपघाताने ही घटना घडली असावी. मात्र पोस्टमॉर्टम अहवाल आणि पोलीस तपासात खऱ्या घटनेचे गांभीर्य उघड झाले. कडक चौकशीत वर्षाने खून केल्याची कबुली दिली. ACP Shivendu Joshi यांच्या माहितीनुसार वर्षा चव्हाणचे हे दुसरे लग्न असून ती अनेक दिवसांपासून मानसिक ताणतणावाखाली होती. तिला प्रचंड राग येत असे आणि वर्तनही अस्वस्थ करणारे होते. काही दिवसांपूर्वी तिने मुलीला जमिनीवर फेकल्याचीही घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वर्षाचे पहिले लग्न बरोद गावात झाले होते. त्या संबंधातून तिला 2.5 वर्षांची एक मुलगी आहे. मात्र स्मृतिभ्रंश आणि चिडचिडेपणामुळे पहिले लग्न मोडले. त्यानंतर तिचे दुसरे लग्न अविनाश चव्हाण या व्यापाऱ्याशी झाले. पण येथेही वर्तनामुळे सासरच्या लोकांशी तिचे संबंध ताणले गेले. घटनेच्या दिवशी अविनाश बाथरूममध्ये होता, मुलगी आईजवळ बेडवर होती. काही वेळाने वर्षा अचानक मुलगी हरवल्याचे ओरडू लागली. कुटुंबीय आणि शेजाऱ्यांनी शोध घेतला असता अंगणातील टाकीत तिचा मृतदेह आढळला. सध्या वर्षा चव्हाणला पोलिसांनी अटक केली असून तिच्या मानसिक आरोग्याशी संबंधित पुराव्यांची तपासणी सुरू आहे. एक निरागस जीव केवळ मानसिक अस्थैर्याच्या बळी ठरल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.